नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या एकतीस ऑक्टोबरला वेल डन आई हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्यात प्रमुख भूमिका साकारती आहे. तुम्ही ओळखलंय तिला, खूप आत्ता पॉप्युलर आहे, खूप उत्तम काम करते आणि तारांगणमध्ये तू पहिल्यांदाच आली आहे, त्यामुळे खूप स्वागत तुझं. आणि विषयही तसाच आहे, प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आई हा. तर ह्या चित्रपटाबद्दल तर बोलूच, सर्वप्रथम तू तुझ्या आईबद्दल सांग, कारण तुझ्याही आयुष्यात आईचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन असणार आहे. काय सांगशील, कशी कशी तिने तुला वेगवेगळ्या टप्प्यांवर मदत केली आणि आज तू इथे येतेस आणि इतकं छान का-, छान काम करतेस?
अ, मी अहमदनगरची आहे. एका छोट्या शहरातून आली आहे. अभिनय क्षेत्रात अ, करिअर करण्यासाठी घरच्यांकडून आमच्या इथे फारसा पाठिंबा मिळत नाही. पण अ, माझ्या वेळेस माझ्या बाबतीत असं झालं, की आई ही एकमेव होती, की जी खूप ठामपणे उभी होती पाठीशी. आणि जेव्हा सगळे लोक आपल्याला सांगत असतात, की "अगं नीता", माझ्या आईचं नाव नीता आहे. "अगं नीता, नको पाठवूस मुलीला ह्या अ, फील्डमध्ये, क्षेत्रात." तेव्हा आई म्हणायची, की "नाही, माझ्या मुलीला आवड आहे आणि मी तिला ते करू देणार." कारण कुठेतरी अ, तिची अ, खंत होती, की तिला जे करायचंय ते तिला नाही करता आलं समहाऊ. सो माझ्या मुलीला जे आवडतंय ते तिने करावं. आणि तिने दाखवलेल्या विश्वासाचं जेव्हा आता हळूहळू चीज होतंय आणि तो आनंद आणि समाधान, कौतुक तिच्या डोळ्यात पाहायला मिळतं, ते ते खूप प्रेशियस आहे. म्हणजे त्याच्यापेक्षा अमूल्य, त्याहून महागडी गोष्ट जगात काहीच नाही आहे असं मला वाटतं. आणि आईचा सिनेमा आहे, माझी पहिली फिल्म आहे, आईची फिल्म आहे आणि आज माझी आई इथे ट्रेलर लॉन्चला आलेली आहे. आणि मी सगळं जेव्हा तिच्या नजरेतलं कौतुक जेव्हा माझ्या डोळ्यांनी समोरासमोर बघते, ते ते खूप मस्त एक सुंदर मोमेंट आहे आयुष्यातला.
कधी वाटलं, वाटलं होतं का तुला की आपण ह्या क्षेत्रात येऊ आणि आज तुझ्या पहिल्या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च आहे आणि आज तू अंधेरीसारख्या भागात आलेली आहेस की जिथं पूर्ण आपली इंडस्ट्री आहे. किती तुझ्यासाठी ही इमोशनल मोमेंट आहे, आनंदाची मोमेंट आहे, काय सांगशील याच्याबद्दल?
अ, लहानपणापासून कलेची आवड होतीच. अ, अभिनय, नृत्य, गाणं, क्रीडा, चित्रकला आणि सोबत अभ्यास. पण अ, असं कधी वाटलं नव्हतं की मी अभिनय क्षेत्रात करिअर करू शकेन. इच्छा खूप होती. लहानपणी प्रत्येकाला वाटतं की यार टी व्हीत दिसायचं आहे वगैरे. आमच्या शाळेचं गॅदरिंग टी व्हीला, न्यूज पे न्यूज चॅनल्सला दिलं जायचं टेलिकास्ट करायला. तेव्हा असं बारीक बारीक कुठेतरी आपण दिसायचो. तो आनंद आहे. आणि कट टू आज एक सिनेमा रिलीज होतोय. कधी विचार केला नव्हता, पण हो, लहानपणी नेहमी वाटायचं की यार फिल्ममध्ये दिसायचंय, टी व्हीवर दिसायचं आणि आज ते स्वप्न पूर्ण होतंय.
त्या काळातले कोणते ऍक्टर ऍक्ट्रेसेस तुला आवडायचे की ज्यांचं काम बघून तू या क्षेत्रात आलीस?
आ, अ, मला आठवतंय मी अ, नटरंग सिनेमा पाहिला होता आणि मला नाचायला फार आवडतं. आणि तेव्हा अमृता खानविलकर आणि सोनाली कुलकर्णी ह्या दोघींकडे बघून असं वाटलं होतं की यार अशी अशी फिल्म करायची, असं नाचायचंय, असे छान छान कपडे घालायचे. म्हणजे पहिलं स्वप्न खूप भाबडं असतं. तेव्हा चांगलं काम, चांगले सिनेमे हे आपल्याला कळत नसतं. आपल्याला कळत एवढंच असतं की यार हे करायचंय. <laughs>
त्या दोघींना भेटलीस का नाहीस अजूनही?
अ, हो, मागे झी मराठी अवॉर्ड्सला मी अमृता ताईला भेटले. अ, अ, त्या दिवशी मी तिला भेट झाली माझी झी अवॉर्ड्स निमित्त.
हम्म. काय रिॲक्शन होती तुझी?
आ, ती खूप गोड दिसते. ती अशी एकदम छोटीशी छान नाजूक बाहुलीसारखी आहे आणि तिला आता रिसेंटली मी चंद्रामध्ये बघितले.
हम्म. हम्म. हम्म.
तर कट्टू जेव्हा मी तिला समोरासमोर बघितलं, अरे किती सुंदर आहे ही. आता मी तिला अशी काय करू, कुठे ठेवू मी हिला?
हा.
<chuckles>
आणि सोनालीबद्दल काय सांगशील?
आ, सोनाली कुलकर्णींचे मी लहानपणापासून सिनेमे पाहत आलेत. म्हणजे माझ्या जनरेशनची ती एक अ, मराठी ॲक्टर आहे असं म्हणायला हरकत नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि तिचा तिला तिला नाचताना पाहत पाहत मी मोठी झाली आहे असंही म्हणायला हरकत नाही आहे.
बर, ओके.
गॅदरिंगला तिची गाणी कॉपी केलेली आहेत. मथुरेच्या बाजारी वगैरे तर प्रत्येक वर्षी शाळेमध्ये व्हायचंच व्हायचं.
बर बर. आता हा तुझा पहिला चित्रपट रिलीज होतोय, कसा होता हा प्रवास सिनेमाचा? तू जसं ठरवलं होतंस तसा सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत का?
अं, मला आठवतंय मी बारावी पास झाले होते आणि तेव्हा अ, वाटून गेलं होतं की यार आपल्याला ना सिनेमात मुख्य भूमिका करायची आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि माहीत नव्हतं तेव्हा की हे एक्झॅक्टली कधी अ, स्वप्न पूर्ण होईल.
हम्म. हम्म.
पण आज हे स्वप्न पूर्ण होतंय आणि मला ह्या सिनेमाच्या शूटिंगच्या आधीचा काळ अ, आठवतो प्रामुख्याने की आम्ही अंधेरीमध्येच प्री प्रोडक्शन करायचो.
बर.
माझा ऑडिशनचा दिवस, मी तीन दिवस सलग रोज ऑडिशनला येत होते आणि कधी होणार आहे माझं कन्फर्म, कधी होणार आहे, असं ही जी फिलिंग असते त्यात.
ओके.
आणि शेवटच्या दिवशी आलेला कॉल आणि मी त्या ऑफिसमधून बाहेर पडले, मेट्रो स्टेशनच्या खाली उभी होते आणि आईला कॉल झाला आणि काही सुन्न होते.
हां. हम्म.
आईला माहीत होते की अशा अशा सिनेमाची ऑडिशन देते.
हम्म.
आईला फोन केला, म्हणलं आई झालं. एवढीच रिॲक्शन होते, अंगावर काटा आहे आज सुद्धा. <chuckles>
बरं, आता अ, जसा हा पहिलाच चित्रपट आहे, आणखी कोणकोणती स्वप्न तुझी आहेत की जी तुला पूर्ण करायची?
वाव! अ, स्वप्न हेच आहे की चांगल्या स्क्रिप्ट, चांगली माणसं, अ, चांगले सिनेमे करायचे आहेत, अ, ज्यातून स्वतःला समाधान मिळेल, प्रेक्षकांना एक चांगली कलाकृती माझ्या थ्रू पोहोचावी. म्हणजे मला नेहमी वाटतं की सिनेमा ही एक भारावून टाकणारी गोष्ट आहे आणि अ, एखाद्या सिनेमाचा जेव्हा माझ्यावर चांगला इम्पॅक्ट होतो तर माझ्यामुळे एखाद्या प्रेक्षकाच्या मनावर एखादा चांगला इम्पॅक्ट व्हावा, अ, समोरचा प्रेक्षक भारावून जावा, त्याच्या आयुष्यात काहीतरी महत्त्वाचा बदल घडावा, हे एका प्रेक्षकाच्या बाबतीत जरी झालं तरी मी म्हणेल की अ, चीज झालं सगळ्या गोष्टींचं.
हम्म. आईला घेऊन अ, म्हणजे प्रीमियरला तू आईला आणशीलच आता.
नक्की नक्की. आई आई म्हणजे आता आईची फिल्म आहे, आई असणारच, आईशिवाय काहीच शक्य नाहीये. आणि आज सुद्धा आई आलेली आहे माझी ट्रेलर लॉन्चच्या इव्हेंटला आणि खूप खूप प्रेशियस मोमेंट आहे हा.
भरून आलंय.
हो.
खूप छान. मला वाटतं की फार महत्वाची मोमेंट आहे, त्यामुळे आम्हाला सुद्धा आनंद होतोय की तू पदार्पण करतेस आणि तुला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप शुभेच्छा. अशीच पुढे जा, अशीच मोठी हो. धन्यवाद.
Thank you. <chuckles> Thank you.
Thank you.